आपण नवरात्र उत्सवामध्ये घटस्थापना करतो. मग घटस्थापना म्हणजे काय व घटस्थापनेचा अर्थ म्हणजे काय? घटस्थापना म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आदिमाया आदिशक्तीची स्थापना करणे. या दिवशी घरात घट बसवून त्या देवीची स्थापना केली जाते आणि 9 दिवस तिची भक्तिभावाने पूजा केली जाते. घटस्थापनेचा अर्थ म्हणजे घटस्थापना हा एक दैवत्व जागृत करण्याचा, घरात सकारात्मक ऊर्जा आणण्याचा आणि ऋतू बदलल्यानुसार नवीन सुरुवात करण्याचा हा एक विधी आहे. या दिवसांमध्ये देवीच्या भक्तिमय रमून 9 दिवस त्या देवीची मनोभावाने पूजा केली जाते. अश्विन मासातील शुक्ल प्रतिपदेपासून नववी तिथीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उत्सव हा साजरा केला जातो. धर्मग्रंथानुसार नवरात्रीमध्ये प्रत्येक तिथीला देवीच्या एका विशेष रूपाची पूजा आणि एक खास उपाय केल्यास साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाची पूजा आणि उपाय करावा? सर्वात प्रथम नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा करावी. मार्कंडेय पुराणानुसार देवीचे नाव हिमालय राजाच्या येथे जन्म झाल्यामुळे पडले आहे. ही निसर्ग स्वरूपाची देवी आहे. हिमालय आपल्या शक्ती, दृढता आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. स्त्रियांनी या देवीची पूजा करणे श्रेष्ठ आणि मंगलकारी आहे. नवरात्रीच्या दिवशी योगी महात्मा आपली शक्ती मूलाधार केंद्रामध्ये स्थित करून योग साधना करतात. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करावी. ब्रह्माला आपल्या अंतर्करणात धारण करणारी देवी भगवती ब्रह्माला संचालित करते. ओम ए हिम क्लीम चामुंडाय विच्चे हा महामंत्र ब्रह्मचारिणी देवीने प्रदान केला आहे. योगशास्त्रामध्ये ही शक्ती स्वाधिष्ठान चक्रामध्ये स्थित असते. सर्व ध्यान स्वाधिष्ठान चक्रामध्ये केल्यास ही शक्ती बलशाली होते आणि सर्व ठिकाणी साधकाला सिद्धी व विजय प्राप्त होतो. उपाय: द्वितीय तिथी म्हणजेच नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि साखर दान करावी. यामुळे साधकाला दीर्घ आयुष्य प्राप्त होते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीच्या डोक्यावर घंटेच्या आकाराचा चंद्र विराजमान आहे. यामुळे या देवीला चंद्रघंटा असे म्हणतात. ही देवी दशभुजा आहे. देवीच्या उजव्या चारपैकी एका हाताची अभयमुद्रा तर उर्वरित 3 हातांत धनुष्य, बाण आणि कमलपुष्प आहे. पाचवा हात गळ्यातील माळेवर आहे. तिच्या डाव्या हातांमध्ये कमंडलू, वायुमुद्रा, खंड, गदा आणि त्रिशूळ आहे. गळ्यामध्ये फुलांचा हार, कानात सोन्याचे आभूषण, डोक्यावर मुकुट, वाहन सिंह असे आहेत. ही देवी दुष्टांचा नाश करून भक्तांचे रक्षण करणारी आहे. त्यामुळे या देवीची उपासना करणारा पराक्रमी आणि निर्भयी होतो. भक्ती व मुक्ती मिळवण्यासाठी या देवीची पूजा केली जाते.
उपाय, तृतीय तिथी म्हणजेच नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुधाचा नैवेद्य दाखवावा आणि दूध दान करावे. या उपासनेने साधकाला सर्व दुःखातून मुक्ती मिळते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा करावी. अष्टभुजा देवीचं हे स्वरूप जिने आपल्या 18 हातांत 18 प्रकारचे आयुधे धारण केली आहेत. आपल्या स्मित हास्याने कुष्मांडा देवीने ब्रह्मांडाची निर्मिती केली होती. कुष्मांडा देवीच्या पूजनाने आपल्या शरीरातील अनाहत चक्र जागृत होते. या देवीच्या उपासनाने संसारातील जेवढी काही अभिलाषा आहे ती पूर्ण होते. या देवीला तृष्णा आणि तृप्तीचे कारण मानले गेले आहे. उपाय, चतुर्थ तिथीला म्हणजे चौथ्या दिवशी देवीला मालपुवा म्हणजेच पाकातील गोड पुऱ्याचा नैवेद्य दाखवावा. या उपासनाने सर्व अडचणी दूर होतील. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद माते देवीची पूजा केली जाते. स्कंद कुमाराला पुत्ररूपात जन्म देऊन आणि तारकासुराचा वध करण्यामध्ये कारक सिद्धी झाल्यामुळे या देवीला एक जगन्माता असे म्हटले जातात. या दिवशी साधकाने विशुद्ध चक्रामध्ये ध्यान लावावे. यामुळे परमशांती आणि सुखाचा अनुभव होईल. उपाय, पंचमी तिथी म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी दुर्गा देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा व गरिबांना केळीचे दान करावे. या उपायाने तुमच्या कुटुंबात सुख शांती राहील. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. महर्षी कात्यायन ऋषींच्या घरी कन्येच्या रूपाने जन्म घेतल्याने कात्यायनी म्हणतात. देवीने अश्विन महिन्यात जन्म घेऊन शुक्ल सप्तमी, अष्टमी, नवमीला महर्षींनी पूजा केली. अश्विन शुक्ल दशमीला महिषासुराचा वध केला. या देवीच्या उपासनेने फळ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष सहज व सुलभ मिळता येतो. उपाय, षष्ठी तिथी म्हणजेच सहाव्या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवावा. या उपायाने धनाचं आगमन होण्यास योग जुळून येतात. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालिका देवीची पूजा केली जाते. कालिका देवीचे वर्णन म्हणजे देवीच्या शरीराचा रंग अंधाऱ्या रात्रीप्रमाणे काळा, डोक्यावरील केस विखुरलेले आणि गळ्यात चमकणारी माळ, म्हणून या देवीला कालरात्री देवी असे म्हणतात. या देवीच्या श्वासातून अग्नीचा ज्वाला निघतो. या चतुर्भुज देवीचे वाहन म्हणजे गाढव. उजव्या एका हाताची अभय व दुसऱ्या हाताची वरमुद्रा, एका डाव्या हातात लोखंडाचा काटा व दुसऱ्या हातात तलवार आहे. उग्र स्वरूपाचे असून सुद्धा ही देवी शुभ फळ देते, म्हणून या देवीला शुभंकरी देवी सुद्धा म्हणतात. उपाय, सप्तमी तिथीला म्हणजे सातव्या दिवशी या देवीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. या उपायाने दरिद्रता नष्ट होते.
नवरात्रीच्या आठव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या या देवीचे गौरवर्णन आहे. श्वेत वस्त्रे व आभूषण धारण करते, त्यामुळे या देवीला महागौरी असे म्हणतात. या देवीची आयुमर्यादा 8 वर्ष मानली जातात. या चतुर्भुज देवीच्या उजव्या एका हाताची वरमुद्रा व दुसऱ्या हातात त्रिशूळ आहे. एका डाव्या हातात डमरू व दुसरा हात अभयमुद्रेत आहे. देवीचे वाहन वृषभ म्हणजे बैल आहे. या देवीच्या उपासनेने सर्व प्रकारचे फळ शीघ्र मिळते आणि पूर्वजन्मेचे पापांचा विनाश होतो आणि मनोरथ सिद्धी प्राप्त होते. उपाय, अष्टमी तिथीला देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा. या उपायाने सुख समृद्धी प्राप्त होते. नवरात्रीमधील सर्वात शेवटची देवी म्हणजे सिद्धिदात्री देवी. ही देवी साधकाला सर्व प्रकारची सिद्धी प्रदान करते. हे देवीचे विराट रूप आहे, ज्यामध्ये पृथ्वी, आकाश सर्व काही समावलेले आहे. उपाय, नवमी तिथीला म्हणजे नवव्या दिवशी देवीला सर्व प्रकारच्या धान्याचा नैवेद्य दाखवावा. या उपायाने लोक परलोकात आनंद आणि वैभव प्राप्त होते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.